नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये श्रीगुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय आहे हे आपण बघणार आहोत. श्रीगुरुचरित्र हा ग्रंथ सर्वांना माहिती असेलच. या ग्रंथाला पाचवा वेद असेही म्हटले जाते. या ग्रंथाचे सप्ताह पद्धतीने किंवा तीन दिवसाचे पारायणही केले जाते. श्रीगुरुचरित्रामध्ये एकूण बावन्न अध्याय आहेत. काही ग्रंथांमध्ये त्रेपन्न अध्याय देण्यात आलेले आहेत. त्रेपन्नावा अध्याय हा अवतरणिका आहे. अवतरणिका म्हणजे संपूर्ण ग्रंथाचे सारांश रूपामध्ये कथन केलेले असते. संपूर्ण श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करणे शक्य नसल्यास तुम्ही आपल्या समस्येनुसार त्या त्या अध्यायाचे वाचनही करू शकता. हे वाचन तुम्ही बिना संकल्प किंवा संकल्पयुक्त सहा महिने, एकशे आठ दिवस, एक्केचाळीस दिवस, एकवीस दिवस अशा पद्धतीने करू शकता. तर चला आता बघूया की या ग्रंथातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय आहे. अध्याय पहिला, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा, कलिबाधा आणि सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय तिसरा, गुरुकोपाचे शमन होते आणि व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा, स्त्रीछलनाचा दोष जातो आणि स्वहिताचे संरक्षण होते. अध्याय पाचवा, शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा, दैवी कोप दूर होतो आणि विद्याप्राप्ती होते. अध्याय सातवा, पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठवा, बुद्धिमांद्य नाहीसे होते आणि विवाहकार्य सुलभ होते. अध्याय नववा, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा, नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय अकरावा, वाचादोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय बारावा, संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय तेरावा, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय चौदावा, प्राणघातक गंडांतरांपासून संरक्षण लाभते. अध्याय पंधरावा, तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय सोळावा, आदरणीयची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय सतरावा, ज्ञान आणि गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय अठरावा, संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय एकोणीसावा, भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिसळी यातरपुण्य लाभते. अध्याय विसावा, गुरुस्मरण करुनी मनी पूजा करीवो गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मा संबंध परिहरेल. अध्याय एकविसावा, मृत्युभयापासून मुक्तता. अध्याय बावीसावा, वांझपण दूर होते, बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय तेविसावा, पिशाचबाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय चोवीसावा, भ्रम आणि वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय पंचवीसावा, अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय सव्वीसावा, शत्रू निशभ्रम होऊन शरण होतात. अध्याय सत्ताविसावा, गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. विद्वानाचा छळदोषांची निवृत्ती होते. अध्याय अठ्ठावीसावा, वाईट कर्माचे दोष दूर होतात, सप्तत सापडतो. अध्याय एकोणतीसावा, स्त्रीछल दोष, वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय तिसावा, कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते.
अध्याय एकतीसावा. पतीवर येणारे विघ्ने टळतात. अध्याय बत्तीसावा. वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय तेहतीसावा. वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय चौतीसावा. प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय पस्तीसावा. हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय छत्तीसावा. चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय सदतीसावा. मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान आणि ब्रह्माप्राप्ती होते. अध्याय अडतीसावा. निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीसावा. सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीसावा. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय एक्केचाळीसावा. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय बेचाळीसावा. विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय त्रेचाळीसावा. गर्व आणि क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय चव्वेचाळीसावा. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय पंचेचाळीसावा. कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय सेहेचाळीसावा. चित्ताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सत्तेचाळीसावा. पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीसावा. गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते, विघ्ने टळतात. अध्याय एकोणपन्नासावा. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे शमन होते. अध्याय पन्नासावा. ग्रंथिरोग त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय एक्कावन्नावा. सुखसमृद्धी व अंती मोक्षप्राप्ती होते. अध्याय बावन्नावा. श्रद्धेला चांगली फळे येतात आणि संपूर्ण ग्रंथवाचनाचे फळ मिळते. तर ही होती श्रीगुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती. जर तुम्हाला संपूर्ण ग्रंथाचे पारायण करणे शक्य नसल्यास तुम्ही आपल्या समस्येनुसार त्या त्या अध्यायाचे वाचन करू शकता किंवा श्रवणही करू शकता. श्रीगुरुचरित्रातील अत्यंत महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या अध्याय चौदा आणि अध्याय अठरावा यांचे वाचन कसे करावे आणि त्याचे काय फायदे आहेत याविषयीची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तोही पाहण्यास विसरू नका. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.